संपूर्ण घटना माजलगाव शहरामधील स्वामी समर्थ मंदिराजवळ घडली. बाबासाहेब आगे हे माजलगाव तालुक्यातील किटी आडगाव ग्रामपंचायतचे सदस्य होते. ते तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांची भेट घेण्यासाठी आले, परंतु भाजपचे पदाधिकारी बाबासाहेब आगे यांच्यावर दुपारी एकच्या सुमारास थेट धारदार शस्त्राने सपासप वार केले गेले आणि काही क्षणातच त्यांचा मृत्यू झाला. हत्या करणारा आरोपी नारायण पापळ थेट पोलीस स्टेशनमध्ये हजेरी लावतो आणि म्हणतो, मीच केलाय हा खून. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आर्थिक देवाणघेवाणीतून वाद झाला होता. म्हणजेच येथे आता हिशोब चुकला पण जीव गेला. पैशाचे व्यवहार आता बँकेत नव्हे तर थेट कोयत्याच्या खात्यावर चालू आहेत की काय, असाही प्रश्न निर्माण होतो. तसेच मिळालेल्या माहितीनुसार आरोपीच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. वारंवार सांगून सुद्धा हे प्रकरण थांबले नाही. आरोपी हा बाबासाहेब आगे यांच्यावर दोन महिने लक्ष ठेवून होता. अखेरीस दोन महिन्यांनी ही हत्या घडली. अजून पोलीस या हत्येची कसून चौकशी करत आहेत. या हत्येमागे कोणता राजकीय डावपेच आहे का, की कोणी हत्या घडवून आणली, किंवा या हत्येमागे नेमका आका कोण? पुढील माहितीची अपडेट घेण्यासाठी Banva Banavi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे.